सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज, सर्वसामान्यांच्या हक्कासाठी न्याय.
आज स्वर्गीय हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची जयंती. शिवसैनिक हा दरवर्षी चातकाप्रमाणे बाळासाहेबांच्या जयंतीची वाट पाहत असतो. त्याचप्रमाणे शिरवळ शहर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आज आम्ही शिरवळ येथे रक- भव्य असं रक्तदान शिबिर आयोजित केलंय. त्यास परिसरातील सर्व शिवसैनिक, पदाधिकारी, त्याचप्रमाणे सर्व नागरिकांचाही या ठिकाणी उत्स्फूर्त प्रतिसाद भेटत आहे. गेल्या वर्षी आ- आम्ही आयोजित केलेल्या रक्तदान शिबिरास प्रचंड असा प्रतिसाद मिळाला. दोनशे एक्कावन्न आपण रक्तदान एक पूर्ण करू शकलो. त्याचप्रमाणे याही वर्षी आत्तापर्यंत आपण शंभरही पार केलेली आहे. आ- आणि आपण आमचे पक्षप्रमुख, शिवसेना पक्षप्रमुख उद्धव साहेब यांनी कोरोना काळामध्ये कुटुंब प्रमुख बनून महाराष्ट्राची एवढ्या भयानक कोरोनाच्या महामारीमधून सुटका करून का काळजी घेतली आणि आ, वेगवेगळ्या आरोग्याचे योजना राबवल्या, सगळ्यांची काळजी घेतली. देश देशातच नव्हे तर परदेशातही उद्धव साहेबांच्या कार्याचं कौतुक केलं गेलं. एवढंच नव्हे तर भारतात पाच पाच मुख्यमंत्र्यांमध्ये टॉप फाईव्ह मध्ये त्यांचा पहिला नंबर आला. त्याचप्रमाणे आम्ही त्यांचा आदर्श घेऊन आज शिरवळ शहरामध्ये, तालुक्यात, जिल्ह्यात वाटचाल करत आहोत आणि आमचे सर्व पदाधिकारी जोमानं काम करत आहेत आणि आपण पुढच्या काळातही लोकाभिमुख, लोकांना अपेक्षित असं कार्य निश्चित करत राहू आणि त्याच लोकांचा तसंच सर्व प्रतिनिधींचाही आपल्याला आ, या ठिकाणी सहकार्य लाभत आहे. एवढं बोलून थांबतो. जय हिंद.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.